हटके संवाद.
RRC network प्रस्तुत, पावर्ड बाय RRC broadband, हटके संवाद विथ पल्लवीमध्ये सगळ्या दर्शकांचं मी हार्दिक स्वागत करते. खरं तर आपण महिला दिन विशेष हे आठवडाभर राबवतोय खास महिलांसाठी. रणरागिणी या कार्यक्रमातून तुमच्या भेटीला येत आहेत. नक्कीच प्रत्येक रणरागिणी तिचा एक वेगळा प्रवास आहे आणि तिचा एक वेगळा संघर्ष आहे. तो तुमच्यापर्यंत आणून नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकता येतील, हा आमचा मानस आहे. तर आजच्या या भागामध्ये मी आमंत्रित केलं आहे, खरं तर फार वेगळं असं पद आहे ज्या पदावर त्या कार्यरत आहेत. त्यांचा जो समुपदेशक पद आहे, म्हणजे लिगली त्या काउन्सिलिंग म्हणून काम करतात, काउन्सिलर म्हणून काम करतात CS office म्हणजे शासकीय रुग्णालय येथे आणि फार कमी महिला या पदावर आपल्याला कार्यरत असताना दिसतात. तर ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे आपल्या स्टुडिओत आहेत. हार्दिक स्वागत करते.
नमस्कार.
कशा आहात?
मजेत.
आणि तुमची जी फील्ड आहे ती फार वेगळी आहे.
हो.
तर का असं ठरवलं की लॉ करायचं आणि याच फील्डकडे वळायचं? काही एक किक मिळाली, काय सांगाल?
किक म्हणजे माझे वडील कोर्टामध्ये काम करत होते हेड बेलिफ म्हणून आणि मग ते लहानपणापासून कोर्ट मी बघितलेलं आहे. म्हणजे आम्ही खेळायला कोर्टात जायचो असं म्हटलं तरी चालेल, क्वार्टर बाजूला असल्यामुळे. त्यामुळे मग तेव्हापासून मला वकिली या म्हणजे पेशाबद्दल मला फार आवड होती आणि मला वकील व्हायचं होतं.
पण वकील झाल्यानंतर ही फील्ड फार वेगळी आहे. म्हणजे तुम्ही CS ऑफिसला लिगली काउन्सिलर म्हणून काम करता.
हो.
तर एक्झॅक्टली काय असतं हे, या पदाविषयी काय सांगाल?
मी सिव्हिल सर्जन ऑफिस जे आहे, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, येथे विधी समुपदेशक आणि PCPNDT या कार्यक्रमाकरिता मी काम करते. त्यात बेटी बचाव हा जो विषय आहे, सेव्ह the girl child, त्यासाठी माझं काम आहे तिथे. तिथे मी NRHM जो प्रोग्राम आहे शासनाचा, त्यात मी मानधन तत्वावर तिथे विधी समुपदेशक म्हणून काम करते.
काम करता. तर एकंदर तुमचा म्हणजे कसं काम चालतं त्या ठिकाणी? फार तासाची ड्युटी असते, कसं असतं, याविषयी काय सांगाल?
म्हणजे काम तर आपलं रेग्युलर जसं वर्क असतं तसंच असतं. 10 ते 6 जी ड्युटी असते त्याच प्रकारे काम आहे. आणि तिथे वेगवेगळे जे कायदे आहेत, म्हणजे कदाचित लोकांना वाटतं की रुग्णालयामध्ये वकिलाचं काय काम आहे?
काय काम आहे, मी तेच म्हणताय.
तेच म्हणते की असा जो प्रश्न पडतो लोकांना, तर तिथे जेव्हा हॉस्पिटल सुरू करतो तिथे आपल्याला कायद्याची प्रत्येक ठिकाणी गरज भासते. जसं एखादं हॉस्पिटल सुरू करायचं असेल तर तिथे मुंबई नर्सिंग होम ॲक्ट अंतर्गत ते रजिस्टर्ड असलं पाहिजे. तिथे जर PCPNDT अंतर्गत जर ते सोनोग्राफी सेंटर रजिस्टर्ड नसेल तर तिथे सोनोग्राफी करता येत नाही. आणि MTP जर तिथे गर्भपात करायचा असेल कोणाचा, त्यांना जर परवानगी पाहिजे असेल तर तिथे MTP कायद्याअंतर्गत त्याचीही परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे रुग्णालयांमध्येही कायद्याचं काम असतं आणि त्यासाठी तिथे माझी नेमणूक झालेली आहे, हे सगळे कायदे राबवण्याकरता.
आणि फार वेगळी फील्ड आहे. म्हणजे मला असं वाटतं की जिल्ह्यात हे एकच पद असतं का?
हो, जिल्ह्यात हे एकच पद आहे.
बरं, म्हणजे आपल्या संपूर्ण अकोला जिल्ह्यात आपण एकट्याच विधी समुपदेशक पद म्हणजे या पदावर कार्यरत आहात.
या पदावर. हो.
आणि बघा, म्हणजे तीही एक महिला आहे. त्याच्यामुळे मी याआधी सुद्धा तुम्हाला उल्लेख केला की अशाच रणरागिणींना आपण भेटणार आहोत.
तुझा कुटुंबाचा कसा सपोर्ट होता या करिअरमध्ये?
या करिअरमध्ये कुटुंबाचा सपोर्ट असणं, कोणत्याही करिअरमध्ये कुटुंबाचा सपोर्ट असणं फार आवश्यक असतं. आणि मला तर म्हणजे तुम्हाला सांगावंसं वाटतं की मी 2010 पासून इथे कार्यरत आहे आणि 2011मध्ये मला ट्विन्स झालेत. हां. आणि त्यानंतर ही नोकरी आणि घर आणि मुलं हे सांभाळणं यासाठी मला कुटुंबाचा फार म्हणजे सपोर्ट लागला. त्यात माझे सासरे, माझे मिस्टर आणि माझी मुलं यांनी मला फार सपोर्ट केला आणि त्यामुळेच मी आजपर्यंत या पदावर म्हणजे कार्यरत आहे.
आणि अगदी धडाडीने आणि एकदम निष्ठेने आणि सातत्यपूर्ण शुभांगी, ॲडव्होकेट शुभांगी यांचं काम सुरू आहे. नक्कीच कुठल्याही क्षेत्रात कुटुंबाचा पाठिंबा असणं हे फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
पण याही व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही ज्या पदावर कार्यरत असता, एक माणूस म्हणून तुम्ही कसे आहात हेही महत्त्वाचं आहे. आणि ॲडव्होकेट शुभांगी यांना आम्ही अनेक उपक्रमात अग्रेसर असताना बघितलेलं आहे. त्यांचा साधा सरळ स्वभाव आणि सतत इतरांना घेऊन चालण्याचा जो स्वभाव आहे, त्याच्यामुळे त्यांचं मैत्रिणीचं नेटवर्क सुद्धा खूप मोठं आहे.
नक्कीच.
आजकाल हल्ली असं म्हटलं जातं म्हणजे की बायाच बायांचा पाय ओढतात.
हो.
याविषयी ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे यांचं काय मत आहे, की आहे पॉझिटिव्ह आहे त्याच्यामध्ये?
पॉझिटिव्ह म्हणजे कसं, तर माझं काम करताना जर थोडंसं सांगायचं झालं तर ज्या विषयासाठी मी काम करते, PCPNDT कायद्याचं जे आहे, तर त्यात काय असतं की जर तुमच्या म्हणजे गर्भातल्या बाळाची तपासणी जी करतात आणि त्यात जर मुलगा आणि मुलगी असं तपासून मुली असल्यानंतर गर्भपात करतात, तर या कायद्यासाठी मी ते काम करत आहे की असं होऊ नये समाजात. तर यात थोडंसं असं जाणवतं की तिथे कधी कधी सासू किंवा घरच्या लोकांचाच त्या महिलेला जास्त फोर्स असतो या गोष्टीसाठी की ही तपासणी करून आपल्याला मुलगाच पाहिजे किंवा वंशाचा दिवाच पाहिजे, हे त्यांचं असं म्हणणं असतं. आणि तसंही आपण जर समजा आपल्या प्रोफेशनमध्ये पाहिलं तर तिथेही अशा आपल्याला घटना म्हणजे दिसतात, आढळतात की महिला महिलांना सपोर्ट करत नाहीत किंवा त्याच एकमेकींचे पायखेच करतात. पण आपल्याला त्या गोष्टींना सामोरे जाऊन, आपल्याला त्या गोष्टींना झुगारून आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे, मला असं वाटतं. त्या गोष्टीचा आपण बाऊ करून किंवा त्या हर्डल्स आपण हे करून आपल्याला आपली प्रगती नाही थांबवायची आहे.
आणि हा सगळ्यात महत्त्वाचा त्यांनी हटके विचार सांगितलेला आहे की पाय खेचणारे भरपूर मिळतात, प्रत्येक क्षेत्रात असतात, परंतु तुमची जर तुमच्या कामावर निष्ठा असेल आणि तुमचं ध्येय निश्चित असेल तर नक्कीच तुमचा एक दिवस विजय असेल. आणि पुढची चर्चा जी आहे ती ॲडव्होकेट शुभांगी यांच्यासोबत अशी सुरू असणार आहे, परंतु तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष या कार्यक्रमात. आजच्या या कार्यक्रमामध्ये रणरागिणी म्हणून ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे यांच्याशी आपली चर्चा सुरू आहे, हितगुज सुरू आहे. आणि पुढचा प्रश्न विचारण्याआधी आणखी तुम्हाला एक सांगते पुन्हा एकदा की जिल्ह्यात हे एकच पद असतं समुपदेशक, विधी समुपदेशक म्हणून. आणि आजपर्यंत त्यांनी 30पेक्षा जास्त स्टिंग ऑपरेशन्स केले आहेत. कसे केले आहेत त्याबद्दल आपण थोडंसं त्यांना विचारणार आहोत. काय कसं काय हे एवढे 30 स्टिंग ऑपरेशन करून त्याच्यावरती कारवाई सुद्धा झाली असं आम्ही ऐकलंय.
हो.
काय सांगाल या जर्नीविषयी एकंदर?
म्हणजे बघ, 2010पासून मी इथे कार्यरत आहे आणि या पोस्ट जी आहे माझी त्या अंतर्गत मी PCPNDT कायदा, MTP कायदा आणि मुंबई नर्सिंग होम कायदा या तीन कायद्यासाठी काम करते. आणि हे कायदे जेव्हा यांची अंमलबजावणी करताना जर या कायद्यांचं कोणी उल्लंघन केलं तर त्याविरुद्ध आपल्याला कारवाई करायची असते. तर असं उघड तर कोणी आपल्याला सांगणार नाही की काय होत आहे, म्हणजे कुठे काही घडतंय म्हणून. तर मग त्याकरिता काय करायचं, तर स्टिंग ऑपरेशन्स जे असतात ते आम्ही करतो. तर समुचित प्राधिकारी म्हणजे आमचे जे सिव्हिल सर्जन असतात ते असतात किंवा MS जे आहेत ते पण आमचे समुचित प्राधिकारी आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांना सोबत घेऊन आणि मी विधी समुपदेशक म्हणून, तर असं आम्ही आजपर्यंत 30हून अधिक, म्हणजे जास्तच केले असतील 30पेक्षाही, असे स्टिंग ऑपरेशन केले. त्यापैकी बरेचसे सक्सेसफुल झाले. मग जे सक्सेसफुल होतात तर त्यात आम्ही FIR, MTP कायद्याअंतर्गत FIR दाखल करतो आणि PCPNDT कायद्याअंतर्गत आम्ही तिथे कोर्ट केस दाखल करतो.
मग तुमच्यासोबत संपूर्ण टीम असते, म्हणजे तुमच्या अंडर काही लोक काम करतात?
हो, अंडर नाही म्हणता येणार, पण आमचे जे सहकारी असतात, कर्मचारी असतात, ते आमच्या सोबत असतात. सोबतच जर आम्हाला कधी कधी जाणवलं की आपल्याला कधी कधी वेळेवर पोलिसांची पण मदत लागते किंवा औषध विभाग जो आहे FDA, त्या डिपार्टमेंटची मदत लागते, तर मग आम्ही त्यांची पण मदत घेतो. म्हणजे त्यांना आम्ही पत्रव्यवहार करतो आणि त्यांची अशी एक कलेक्टिव्ह टीम बनते आणि त्या टीमसोबत मग आम्ही ती कारवाई करतो.
म्हणजे CS office, त्यानंतर आपलं SP office आणि जिल्हा परिषद, तर या सगळ्यांची साखळीच असतं का यांची सगळ्यांची?
FDA office, औषधी हो, म्हणजे आपण सगळे एकमेकांशी कनेक्टेड. कारण कसं आहे, कधी कधी तिथे औषधी सापडते आपल्याला, मग त्या औषधीचं आपल्याला समजत नाही की काय करायचं, त्याचं पुढची प्रक्रिया काय करायची, शहानिशा करणे, तर मग तिथे आपल्याला औषधी विभाग लागतो. कधी कधी समोरचे जे आरोपी असतात ते कधी काही तिथे म्हणजे कारवाई दरम्यान सहकार्य करत नाहीत, तर मग आपल्याला तिथे पोलिसांची मदत लागते, पंचनामा करावा लागतो. ह्या ज्या गोष्टी असतात तर मग तिथे आपल्याला त्यांची मदत लागते, तर त्यासाठी मग आपण सगळ्या डिपार्टमेंटला सोबत घेतो.
असं एकंदर विधी समुपदेशक म्हणून त्या कार्य करतात. दिसायला सगळं चित्र सोपं दिसतं, पण प्रत्येक महिलेचा एक वेगळा संघर्ष असतो. म्हणजे आज त्यांना परिवारही आहे, कुटुंबाचा पाठिंबा असल्यामुळे ते आपल्या कामावर फोकस करू शकतात. या निमित्तानं सांगणं एक असेल की जागतिक महिला दिन हा फक्त एका दिवसापुरता नसावा. प्रत्येक दिवशी त्या महिलाचा सन्मान आणि तिला सहकार्य सगळ्यांतर्फे व्हायला हवं, जेणेकरून ती तिच्या क्षेत्रात तिला जे करावंसं वाटत असेल ती उत्तुंग भरारी घेऊ शकेल.
नक्कीच.
पुढचा प्रश्न मला असा विचारावासा वाटेल की करिअर म्हणून मेडिको लिगल प्रॅक्टिस निवड करू शकतात का जे ॲडव्होकेट्स आता मुली करतायत?
हो हो
समजा ते ॲडव्होकेट होण्याचं स्वप्न बाळगतायत, त्यांना काय तुझं मार्गदर्शन असेल?
नक्कीच. म्हणजे मी सांगू इच्छिते की ज्यांनाही ॲडव्होकेट म्हणून प्रॅक्टिस करायची आहे, त्यात कसं असतं की क्रिमिनल आणि सिव्हिलमध्ये बरेच म्हणजे मॅक्झिमम सगळे लोक त्यात प्रॅक्टिस करतात. पण मेडिको लिगल हा विषय असा आहे की ज्यात तुम्ही करिअर म्हणून निवडू शकता याला, कारण हे जे मी कायदे आता सांगितलेत, हे कायदे बरेच म्हणजे लोकांना माहिती नाही आहेत.
माहिती नाही.
हां, आणि यात मग जेव्हा उल्लंघन होतं किंवा कारवाई होतात, तर तेव्हा जे आरोपी असतात किंवा समोरच्या पार्टी असतात त्यांनाही वकिलांची गरज लागतेच. तर तेव्हा जर आपण ह्या कायद्यांचा अभ्यास करून आणि प्लस आपली वकिली जी आहे आणि थोडंसं मेडिको लिगल केसेस जर थोड्याशा आपण व्यवस्थित पाहिल्या किंवा त्याचा अभ्यास केला किंवा एखादा डिप्लोमा कोर्स केला, तर या क्षेत्रात फार चांगलं तुम्ही करिअर करू शकता असं मला वाटतं.
तर ज्या ॲडव्होकेट्स होऊ इच्छितात मुली, महिला, तर त्यांच्यासाठी ताईंनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं आहे की तुम्ही क्रिमिनलमध्ये आणि मेडिकल लिगल प्रॅक्टिस म्हणून सुद्धा या फील्डमध्ये येऊ शकतात. तेव्हा हे सुद्धा एक उत्तम करिअर ऑप्शन आहे. तेव्हा नक्कीच नोट डाऊन करा. आणि याविषयी तुम्हाला जर कोणाला मार्गदर्शन लागेल तर काही आपल्याकडे आहेत तसे कोचिंग किंवा काही आहे?
नाही, आपल्या इथे तर तसे कोचिंग नाही आहेत, पण आपण थोडे जर ते कायदे थोडे आपण अभ्यासले तर नक्कीच त्यातनं आपल्याला समजेल की ते कायदे कसे आपण इम्प्लिमेंट करू शकतो आणि त्याचा कसा आपण करिअर म्हणून आपण त्यात वापर करू शकतो.
अभ्यासले. Implement करायचे. 13 PCPNDT कायद्याअंतर्गत कोर्ट केसेस आणि 5 स्टिंग ऑपरेशन्स MTP कायद्याअंतर्गत आपण केले आहेत. परंतु हे करत असताना, हा सगळा प्रपंच सांभाळत असताना नक्कीच एक महिला म्हणून अडचणी असतील.
नक्कीच.
कुठल्या अडचणी आल्या आणि त्यावर कशी मात केली?
अडचणी म्हणजे कसं होतं की जेव्हा आपण एखादी कारवाई करायला जातो तेव्हा आपल्याला नेमकं माहीत नसतं की वेळ किती लागणार आहे. म्हणजे जेव्हा आपण निघतो त्यानंतर ते स्टिंग असतं, त्यामुळे समोरचं काहीच प्लॅन नसतं. एखाद्या वेळेस तो समोरचा डॉक्टर आपल्याला कोणती वेळ देतो, त्यानंतर तो डिले करत जातो. कधी एजंट असतात यात. जसं आता आम्ही तुला सांगू इच्छितो की आता आम्ही मागच्या महिन्यातच एक वाशिमला, वाशिम डिस्ट्रिक्टमध्ये एक स्टिंग ऑपरेशन, हां, एक स्टिंग ऑपरेशन केलं.
पेपरला वाचलंय, हो.
तर त्यात आम्ही दुपारी 2 वाजतापासून निघालो इथून आणि मग तिथे त्या एजंट, एक एजंट होता, त्याच्यामार्फत आम्ही ती सगळी कारवाई म्हणजे करणार होतो. त्याला, त्या एजंटला आम्ही आधी ट्रॅप केलं होतं. मग त्यांनी आम्हाला 3 ठिकाणी म्हणजे जागा वेगवेगळ्या बोलवल्या की एक पहिले इथे या, नंतर मग बस स्टँडला या, मग असं या, मग असं करत म्हणजे रात्रीचे पूर्ण कारवाई करताना आम्हाला रात्रीचे 2 वाजले.
अरे बापरे!
हां.
म्हणजे दुपारी 2 वाजतापासून निघालेला हा प्रवास रात्रीच्या 2 पर्यंत.
रात्रीच्या 2 वाजता आणि मग तिथून ते म्हणजे रात्री 2 वाजता आम्ही आलो. तर मग कसं की तेव्हा एक थोडीशी ही सगळी कारवाई करताना एक थोडीशी भीती असते की आपण परत येताना आपलं म्हणजे सगळे व्यवस्थित आपण घरी आलो पाहिजे. त्यानंतर घरचं, मग तेव्हा घरची पण आठवण येते की घरचं सगळं डिस्टर्ब झालेलं असते, पोरांचं, फॅमिलीचं सगळं डिस्टर्ब झालं असते.
बरोबर, पोरं असतात घरी.
पण कसं आहे, मी तुला पहिलेही म्हटलं की यात घरच्यांचा सपोर्ट म्हणजे कोणत्याही करिअरमध्ये घरच्यांचा सपोर्ट असणं फार महत्त्वाचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि म्हणजे मी ते आवर्जून सांगू इच्छिते की माझे सासरे जे आहेत प्रभाकर ठाकरे, त्यांचं मला फार सहकार्य लाभले. कारण माझे मुलं लहान असताना मला बऱ्याच लोकांनी असं म्हटलं की मुलं लहान आहेत तर नोकरी सोडून दे किंवा मानधन तत्वावरची नोकरी आहे तर नाही केली तर चालेल.
सोडून दे वगैरे.
पण माझ्या सासऱ्यांनी मला फार मोलाचा सल्ला तेव्हा दिला आणि त्यांनी एकच मला वाक्य म्हटलं होतं की हत्तीने हत्तीची चाल चालत राहायची, भुंकणारे भुंकतात. <laughs> तर ते वाक्य घेऊन मी आजपर्यंत हे काम करत आहे.
आणि एक वडील म्हणून, म्हणजे वडिलांची भूमिका सासऱ्यांची त्यांच्या आयुष्यात तशी आहे. म्हणतात ना की जागतिक महिला दिन हा जो सेलिब्रेशन असते ते एका दिवसापुरते मी याकरता सांगते की आज एक सासरे सुद्धा वडिलांच्या भूमिकेत पाठीमागे आहे, पती सुद्धा एक उत्तमरित्या त्यांच्या पाठीशी आहेत. मग पुरुषमध्ये भाऊ असेल, पती असेल, सासरे असतील, सगळेच रिलेशन झाले, पण जेव्हा ते महिलांचा आदर करतात, त्यांच्यातील कलागुणांचा आदर करतात आणि त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी त्यांची जी धडपड असते त्याच्यामुळेच ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे सारख्या महिला घडतात. तर रणरागिणी म्हणून तुम्ही आपल्या या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. नक्कीच जे ॲडव्होकेट्स असतील त्यांनाही याच्यातनं एक मार्ग निघेल. परंतु एक महिला म्हणून काय एक मेसेज द्याल, काय संदेश असेल आजच्या दिवशी?
महिला म्हणून तुम्ही सगळ्या महिलांना एकच सांगू इच्छिते की आपण म्हणजे आई वडील आज सगळ्या मुलींना शिकवतात, आई वडील शिकवण्याचं काम करतात, आपण शिकावं आणि आर्थिकदृष्ट्या आपण परिपक्व असलं पाहिजे. कोणी वेगवेगळ्या क्षेत्रात प्रत्येकजण आपलं कर्तृत्व करू शकतं. म्हणजे कोणाला उत्तम स्वयंपाक करता येतो तर त्यातही तुम्ही करिअर करू शकता. एखादे कोणी चांगले कपडे शिवतं त्यातही तुम्ही करिअर करू शकता. मी एकच म्हणेल की तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं असणं फार महत्वाचं आहे.
म्हणजे तुमचं शिक्षण जरी झालं असेल परंतु तुम्ही आर्थिक स्वावलंबन तुमच्याकडे नसेल तर ते फार गरजेचं आहे आणि त्याच्यातनं मिळालेला आत्मविश्वास हा फार वेगळा असतो.
गरजेचं नक्कीच.
तर नक्कीच आर्थिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही कशा सक्षम व्हाल याचा विचार करा. आणि हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेषमध्ये ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे, ज्या आपल्या जिल्ह्यातून एकमेव अशा लीगल काउन्सिलर शासकीय रुग्णालय येथे कार्यरत आहे, विधी समुपदेशक या पदावर त्या कार्यरत आहेत. या रणरागिणींना आम्ही तुमच्या भेटीला आणतो आहोत या महिला दिन विशेष कार्यक्रमांतर्गत. आणि RRC डिजिटलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून एका क्लिकवर तुम्हाला आमच्या ह्या सगळ्याच रणरागिणी भेटायला येतील. तत्पूर्वी बघत रहा RRC नेटवर्कचा हटके संवाद विथ पल्लवी. नमस्कार.
नमस्कार.